नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Aakash Bhramanti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण आलो आहोत अडीवरे येथे. अडीवरे येथील श्री महाकालीचे मंदिर खूप प्रसिद्ध मंदिर आहे. नवसाला पावणारी अडिवरेची महाकाली म्हणून तिची ख्याती आहे. राजापूरवरून पावसमार्गे जर तुम्ही रत्नागिरीकडे जात असाल तर तुम्हाला वाटेतच हे मंदिर लागतं. साधारणतः राजापूरपासून 28 किलोमीटरवरती हे मंदिर आहे आणि तसेच रत्नागिरीपासून 39 किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे. जसं मी आधी म्हटलं की नवसाला पावणारी अडिवरेची महाकाली, कित्येक लोक भाविक इथे येतात आणि त्यांचे नवस जिंकणारी म्हणून या महाकालीचं नाव प्रसिद्ध आहे. असं म्हटलं जातं की अडिवरेच्या महाकालीची स्थापना श्री आद्यगुरू शंकराचार्य यांनी 1200 वर्षापूर्वी केली आहे. हे मंदिर दक्षिणमुख असून अंतर्गत सजावट खूप रेखीव आणि कोरीव आहे. सकाळी 7 वाजता मंदिराचे दरवाजे उघडतात. दुपारती होऊन नैवेद्य दाखवला जातो. त्याच्यानंतर 10 वाजता आरती होते. देवीचे दर्शन घेताना सर्वप्रथम परिसरातील नगरेश्वराचे दर्शन प्रथम घ्यावे. त्यानंतर श्रीदेवी महालक्ष्मी, श्रीदेव रवळनाथ आणि त्यानंतर श्री महाकाली आणि महासरस्वतीचे दर्शन घेण्याची प्रथा आहे. त्याचबरोबर श्रीदेवी महाकालीला मुखवटे लावण्याची प्रथा आहे. हे मुखवटे ठराविक सणांपुरतेच लावले जातात. त्यामध्ये पाडवा, त्याच्यानंतर अश्विन महिन्यामधील नवरात्र उत्सव, मार्गशीर्ष महिना, त्याच्यानंतर पौर्णिमेला हे मुखवटे लावले जातात. पौराणिक दंतकथेनुसार 9व्या शतकामध्ये कोळी बांधव मासेमारीसाठी समुद्रात गेले होते आणि त्यांचं जे जाळं होतं ते समुद्र तळाशी अडकून राहिलं होतं. काही केलं ते जाळं वर येत नव्हतं, म्हणून त्यांनी श्री देवीची प्रार्थना केली आणि श्री देवीने त्यांच्या मूळ पुरुषाच्या स्वप्नात येऊन त्यांना दृष्टांत दिला आणि त्यांना सांगितलं की मी देवी महाकाली आहे, तुम्ही उद्या मला वर घ्या, मी वरती येईन. त्याचप्रमाणे ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी कोळी बांधव पुन्हा त्या समुद्रामध्ये गेले आणि ते जाळं वर घेतल्यावरती त्यांना पाषाणरूपी महाकालीची मूर्ती त्या जाळ्यामध्ये सापडली. त्यानंतर या देवीची स्थापना अडीवरे या गावी करण्यात आली आणि त्याच्यानंतर आज तागायत या देवीचा उत्सव आणि इथे भरणारी यात्रा रत्नागिरी जिल्ह्यातील प्रसिद्ध यात्रा म्हणून ओळखली जाते. तर मंडळी, निसर्गाच्या कुशीत वसलेलं श्री महाकालीचं अडिवरेतील मंदिर तुम्हाला कसं वाटलं हे नक्की कमेंट्समध्ये कळवा आणि तुम्ही जर या मार्गे प्रवास करणार असाल तर मंदिराला भेट द्यायला विसरू नका.